नाशिक शहरात सण उत्सव, आगामी मनपा निवडणूक या अनुषंगाने पोलीस स्टेशन हद्दीत जबरी चोरी, घरफोडीसारखे गुन्हे घडू नये म्हणून नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पंचवटी पोलीस स्टेशनला आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना शरद पवार मार्केट येथे आरोपी येणार असल्याची माहिती अंमलदार यांना मिळाली होती. त्याच अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने सापळा रचून संशयित आरोपी सचिन रामदास आमटे, वय वर्ष 28, राहणार कुमावत नगर, पंचवटी, नाशिक याला अटक करून त्याची अधिक विचारपूस केली असता सचिन आमटे याच्या विरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे येथे 5 गुन्हे असून त्याला तडीपार करण्यात आले असताना सदरचा आरोपी आदेशाचा भंग करून पंचवटी परिसरात मिळून आला आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, महेश नांदुर्डीकर, युवराज गायकवाड, अंकुश काळे अशांनीही उत्कृष्टरित्या कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.